People's news of the people, by the people, for the people. प्रत्येकाच्या मोबाईलवर सायबरची हॅलो ट्यून, सावधगिरीचा आवाहन, एकोणीसशे तीस क्रमांकावर करता येईल तक्रार. समोरील कोणी कस्टम, सीबीआय व न्यायाधीश बोलत असल्याचं सांगून व्हिडिओ कॉल करत असल्यास त्या संदर्भात नागरिकांनी लगेचच जवळच्या पोलिसांकडे संपर्क साधावा, असं आवाहन केंद्रीय गृह मंत्रालयानं केलंय. या पार्श्वभूमीवर प्रत्येकाच्या मोबाईलवर त्या संदर्भातील हॅलो ट्यून ऐकायला मिळते. सायबर गुन्हेगार समोरील व्यक्तींना विविध आमिष दाखवून किंवा गुन्हा दाखल करणे किंवा अटक करण्याची धमकी देऊन फसवतात. काही दिवसांपूर्वी सोलापूर शहरातील नामांकित हॉस्पिटलमधील महिला डॉक्टरला सायबर गुन्हेगारांनी तुमच्या मोबाईलवरून पॉर्न साईटला भेट दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल केल्याचं सांगून मोठ्या रकमेला फसवलं होतं. अनेकदा व्हिडिओ कॉल करून त्याचे रेकॉर्डिंग प्रसारित करण्याची धमकी देऊनही फसवल्याच्या घटना घडल्यात. सीबीआयचे अधिकारी आहोत म्हणून धाडी टाकण्याची धमकी देऊन फसविण्याचे प्रकारही होत आहेत. तुमच्या नावे असलेल्या पार्सलमध्ये गांजा किंवा नशेचे पदार्थ सापडल्यास तुमच्या विरुद्ध अटक वॉरंट निघाल्याच्या धमक्यांनाही अनेकांना येत आहेत. शेकडो लोक या धमक्यांना घाबरून कोट्यावधी रुपयांना फसले. या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयानं नागरिकांच्या जागृतीसाठी बहुतेक मोबाईलची हॅलो ट्यून त्या संदर्भात ठेवण्यात आलेली आहे. कोरोनानंतर आता सायबरची हॅलो ट्यून. कोरोनाच्या काळात नागरिकांनी सोशल डिस्टन्सिंगचं पालन करावं, मास्क वापरावं, लस घ्यावी या संदर्भातील मेसेज मोबाईलवरील हॅलो ट्यूनच्या माध्यमातून प्रत्येकाला देण्यात आला. त्यानंतर सध्या केंद्रीय स्तरावरून सायबर गुन्हेगाराच्या आमिषाला, धमक्यांना न घाबरण्याची हॅलो ट्यून प्रत्येकाच्या मोबाईलवरून ऐकू येत आहे. नागरिकांनी तक्रारीसाठी जवळील police ठाण्यात किंवा एकोणीसशे तीस या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहन देखील केलं जात आहे. Peoples News पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.